How are you? कसे आहात? बरे आहात का? तर मी बघा बुद्ध विहार या ठिकाणी आलेलो आहे. तर या विहाराचं नाव म्हणजे या गावाचं नाव आहे किनगाव जट्टू का काय असं गाव आहे. पण मी या ठिकाणी आलेलो आहे. तर लोकेशन बघा, खूप सुंदर असं विहार आहे. मेन मोक्याच्या ठिकाणी, मेन हायवे रस्त्याला आहे हा लोणारला. चला चला, तुम्हाला बाहेर जरा रस्ता दाखवतो. हे बघा, हा रस्ता आहे इकडे लोणारला जाणारा आणि इथून दुसरं बीड एक गाव आहे. तुम्ही म्हणसाल बीड जिल्ह्यातलं जिल्हा बीड आहे का? बीड तिकडलं नाही, बुलढाण्यामध्ये बीड आहे दुसरं बीड आणि बीबी बीड. आणि मग इकडून बीडपासून सिंदखेड राजाला जातो आहे, देऊळगाव राजा, जालना. आणि इकडं जे आहे ते आपण काय पॅलेस झाला ते सुलतानपूरला जातो. इकडे बी सुलतानपूर जवळ आहे. तर हे बघा, खूप असं मैदान आहे आणि इकडं आपलं बुद्ध वस्ती आहे. बघा, ह्या इकडे घर आहे. तर बघा कसं काय वाटलं. आणि मी एक माझ्या गावी गेलेला एक व्हिडिओ आहे, ते मी व्हिडिओ टाकत आहे. तर शिराळ्याला म्हणजे आमचं गावी गेलतो. या गावीमध्ये आमचं एक आमचे काका आहेत, रसाळ, खंडू रसाळ आहेत. जातीनं मातंग आहे, पण मला जात कुणाची सांगायची नाही का. पण आज बघा, आज माणसामध्ये किती बदल झाला माणसाच्या विचारामध्ये. कारण ज्याला बाबासाहेब कळाले तो गर्वानं, तो अभिमानानं तो विचार सांगतो, बुद्ध सांगतात. आज मी प्रबोधन करतो, मी स्वतःहून सांगतो, मला तेवढं ज्ञान नाही, पण मी माझ्या कॉमेडी पद्धतीत मी प्रबोधन करतो आहे. पुस्तकी ज्ञान नाही, पण त्यांना एवढं पुस्तकाचं ज्ञान आहे, एवढं जनरल नॉलेज आहे त्यांना की खूप. तर त्यांच्या संग मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्यांनी गिरणी चालवत होते, तर त्या गिरणीमध्ये जायचं आम्ही दळायला आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करायचे, आम्हाला सांगायचे बुद्धाची कहाणी सांगायचे, बाबासाहेबांची सांगायचे. म्हणून बघा, जातीनं मातंग, पण त्यांचे विचार बघा किती भारी आहेत. तर मी तुम्हाला माझा छोटासा एक व्हिडिओ दाखवत आहे, तर पूर्ण करा. चला भेटू पुढे. हाय, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे. तर ह बघा, काय आमचे काका आहेत रसाळ दादा. तर मला सांगताना खूप अभिमान वाटतो. आज जातीनं मातंग आहेत, पर आज विचार आमच्यापेक्षा भारी आहेत. तर बघा, प्युअर बुद्धांचा अभ्यास आहे त्यांना. आज आम्हाला काय, अहो आम्ही ह्यांच्यापासूनच आदर्श घेतला आहे. आम्ही लहानपणी हे गिरणी चालवतात काका, तर गिरणी चालवत असताना आम्ही सारखं येत होतो इथं दळायला आणि त्यांनी नेहमी आम्हाला विषय सांगायचे बौद्धांचा. म्हणून आज आम्हाला खरंच काय थोडा मार्ग यांच्यापासून कळाला. तर रसाळ दादा आहेत, तर काय वाटतं तुम्हाला बुद्धाबद्दल, काय सांगा?
बुद्धाबद्दल मनुष्य जन्म भेटल्यानंतर ज्याला धम्म मिळाला नाही, त्याचं जीवन व्यर्थ आहे.
हां हां बघा.
कारण धम्माशिवाय आनंद नाही. धम्म हे जीवनाचं शिल्प आहे.
बघा.
आणि ज्याच्याकडे धम्म नाही, तो वेड्यागत जीवनात येऊन निघून जातो.
हां हां
तर धम्म हे एका माणसाच्या सुखाचं साधन आहे.
हां हां
त्याला विश्रांती आहे. धम्मासारखा आनंद कुठल्याही ज्या ह्याच्यात मिळणार नाही. त्यामुळे धम्म, प्रत्येकाने धम्म काय आहे हे पाहणं गरजेचं आहे.
तर बघा, थोडक्यातच त्यांनी सांगितलं, पण एवढं सांगितलं, धम्माशिवाय या विश्वात जीवन नाही. माणसाला सुखी आणि आनंद आणि समाधानी राहायचं असेल तर धम्मच हे माणसाला एक सुखदायक आहे. आणि आज दादाचं वय बघा, किती वर्ष तुमचं?
65 वर्ष.
65 वर्ष चालू आहे. यांच्या चेहऱ्याला बघा तेज, एवढं म्हणजे असं म्हणजे थकवा नाही, व्यवस्थित राहणीमान आहे. हे बुद्धांच्या विचाराची ताकद आहे. बुद्धाला वंदन नाही तर त्या धम्माला शरण जा, धम्माला वंदन करा. हां, तर खूप खूप यूट्यूबमध्ये सांगितलं. तर असेच मी व्हिडिओ टाकत असतो. ज्या ज्या गावाला गेलं, कुठं कुठं गेलं, तर खूप आमचा यांच्यापासून आम्हाला मार्गदर्शन मिळालं. आमच्या गावचे आहेत, आम्हाला अभिमान आहे. आज आमच्या अनेक समाजातली आहेत माणसं, पण खूप चांगली आहेत. म्हणजे सगळ्याला मिळून मिसळून राहणारी आहेत, सगळ्याला हे आहेत. आणि बघा, गावामध्ये एकच घर आहे मातंगाचं, परंतु आज प्रत्येकाला जयभीम घालणं आणि विचार घेणं आणि ह्यांनी यांच्या वडिलाचा सुद्धा कार्यक्रम म्हणजे बौद्ध पद्धतीत केले. वडिलांचा म्हणजे पुण्यतिथी असेल, हां, काय श्राद्ध असेल, तर प्युअर भीमतिथाचा कार्यक्रम रात्रभर ठेवला.
पुण्यतिथी. हो.
हां, म्हणजे असं आहे, त्यांचं नुसतं बोलून दाखवणं नाही तर करून दाखवणं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये अनेक विरोध करतात चांगल्या गोष्टीला, परंतु त्याला न जुमानता त्यांनी स्वतः घरापासून सुरुवात केलेली आहे.
हो, स्वतः आहे आमच्या घरात.
हा, स्वतः तर हा, तर आम्हाला गर्वानं सांगावं वाटतं, अभिमानानं.
वातावरण बुद्धमय आहे आमचं.
तरी बघा, आज माणूस जात बघू नका तर माणसाचे विचार बघा. जो माणूस विचारानं चालतो बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांच्या, तोच माणूस जवळचा आहे. आणि असे आम्हाला जवळचे माणसं खूप चांगले वाटतात. तर आमचे काकाच आहेत, बंधू आहेत.
माझ्या समाजाला सांगणं आहे मला आणि कळकळीची विनंती आहे की त्यांनी बुद्धाला जवळ करावं.
हां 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 बघा.
बुद्धाला जवळ करा.
हां हां
तुमच्या जीवनाचा विकास करून घ्या आणि प्रकाशमय जीवन जगा.
हां
बुद्धामध्ये प्रकाश आहे.
बरोबर.
अंधकार नाही आहे.
बरोबर बरोबर
त्याला तिसरा डोळा मिळतो. प्रज्ञा हे तिसरा नेत्र आहे. प्रज्ञा ज्याला मिळाली तो जीवनात सर्वश्रेष्ठ आहे.
हां हां बरोबर.
आणि प्रज्ञाशील, करुणा हे तीन तत्व काय आहे त्याचा अभ्यास इथपर्यंत पोहोचावं. कमीत कमी बुद्धाकडं, बुद्ध म्हणजे काय इथपर्यंत जावा, पुढं तुम्हाला मार्ग मिळेलच.
बघा.
पण जीवनात एक आनंद मिळेल तुम्हाला की काय जीवनात आनंद आहे.
हां हां
संसाराच्या राड्यात तुम्ही कबाड कष्ट करून करून तुम्ही अशीच निघून जाता. मरण तर प्रत्येकाला आहेच, केव्हा हे माहीत नाही. पण ज्याला बुद्ध ज्याला बुद्ध मिळाला त्याच्या जीवनाचं सार्थक झालं.
हां हां
हां, जीवनात येऊन बुद्धापर्यंत जावं, बुद्धाचा अभ्यास करावा, बुद्ध म्हणजे काय आहे हे पाहावं, अशी माझी कळकळीची विनंती माझ्या समाजाला आहे. कारण मला एक असंच एक पुस्तक भेटलं, त्या पुस्तकामधून मी लांबपर्यंत पोहोचलो आणि पूर्ण माझं जीवन क्षणाक्षणी माझं जीवनच बुद्धमय आहे पूर्ण. मला कुठेही आनंद मिळत नाही. धम्मामध्ये आल्याशिवाय मला जीवन म्हणजे राहत नाही मला.
बघा.
तर माझ्या समाजाला एवढं सांगायचं आहे की त्यांनी बुद्ध म्हणजे काय, बुद्ध म्हणजे काय ते पाहावं आणि त्यावेळेस त्यांना कळल की
हां हां बोला.
तर सारा भारत बुद्धाचा देश होता असं मी प्राचीन इतिहास मी पाहतो सारखा.
बरं.
तर प्राचीन इतिहासमध्ये संपूर्ण मला गौतम बुद्ध दिसतो आणि तथागत आणि जे काय आज मंदिर आहेत, विठ्ठल, बालाजी किंवा हे गणपती, हे सगळे बुद्धाच्या प्रतिकृती आहेत. बुद्धाच्या प्रतिकृतीच्या कॉप्या केलेल्या आहेत. हे सर्व मी स्वतः माझ्या अभ्यासातून पाहिलेलं आहे की विठ्ठल, पंढरपूरचा विठ्ठल हे बुद्ध आहेत. त्याला देवाचं नाव देऊन त्याला विठ्ठल बनवलं, ते खरे बुद्धच आहेत.
बघा.
हे सर्व जेव्हा मी पाहतो मित्रांनो, माझ्या समाजाला मला सांगणं आहे, मी जेव्हा जेव्हा हे पाहतो, माझ्या अभ्यासतो, तेव्हा मला आश्चर्य वाटतं की हिंदू लोकांनी किती गौतम बुद्धाला लपवलं आणि देवदेवता निर्माण केल्या आणि माझ्या लोकांना आंधळं करून टाकलं आणि पूजापाठ ह्याच्यामध्ये व्यस्त करून टाकलं आणि ह्यांची लूटमार करू लागली. तर ते मला एक कळकळ आहे की तुमच्यापर्यंत कसं पोहोचावं. सूरज माझा मित्र, माझा
म्हणजे पुतणे, आपले भाऊच.
मला ह्याने काम करतो, मला फार आनंद वाटतो की तुमच्यापर्यंत पोहोचतो तो.
तुमच्यामुळेच आम्हाला शिक्षण मिळालं.
तुमच्यापर्यंत पोहोचतो, सांगतो. पण मी जो अभ्यास सांगतो की संपूर्ण देवदेवता कोणी नाहीत, ते बुद्धाच्या प्रतिकृती आहेत. फक्त त्यांच्यावर एक आवरण लावलं यांनी देवाचं आणि बुद्धाला लपवून त्यांनी गणपती, विठ्ठल, बालाजी, तिरुपती अनेक देवता निर्माण केल्या आणि तुम्हाला त्यांनी वेड केलं आणि तुम्ही त्याचे पाया पडू लागलो.
बरोबर आहे.
हे चुकीचं आहे. मी प्रत्यक्ष अभ्यासलेलो आहे म्हणून मी सांगतो. माझ्या नजरेनं माझ्या हातून हे पुस्तकं गेलेत, पण मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. पण सूरज तुमच्यापर्यंत पोहोचतोय,
<laughs> प्रबोधन करतात गावगाव तिथं.
तुमच्यापर्यंत पोहोचतो.
आज तुमच्यामुळे
सांगल तुम्हाला मी की बाबा ह्या काकांनी जे सांगितलेलं आहे ते सांगल तुम्हाला आणि तुमच्या डोक्यातला अंधकार घालवून टाकील, अशी माझी कळकळीची विनंती आहे की सूरज सांगतो ते योग्य सांगणार आहे.
<laughs> आपलं होईल तेवढं सांगतात, लय जास्त शिक्षण नाही.
त्यानं आपलं जीवन बुद्धासाठी टाकलं. पण आम्हाला वयस्क झाल्यानंतर अभ्यासानंतर आम्हाला बुद्ध भेटले. तरी पण आमचा एक प्रयत्न आहे की आम्ही लोकांपर्यंत कसं पोहोचू, लोकांपर्यंत लोकांना कसं सांगावं की बुद्ध हेच खरे मार्गदर्शक आहेत.
प्रयत्न
हा, सुख करता दुःख हरता हे बुद्धच आहेत, हे गणपती नाहीये. हे सूत्र गौतम बुद्धाचं आहे. सुख करता दुःख हरता कोणी नाही, तथागत गौतम बुद्धच आहेत. परंतु हे सूत्र गणपतीच्या ह्या हिंदू लोकांनी गणपतीच्या नावावर लावून गौतम बुद्धाला चोरलं गेलेलं आहे. गौतम बुद्धाचे हे विचार चोरले गेलेले आहेत.
चोरले गेलेले आहेत.
आणि चोरून त्याला गणपती नाव दिलं आणि तुम्हाला त्याची 10 दिवस पूजा करायला लावली. एवढं बोलतो मी, त्याच्यापेक्षा मी काय जास्त सांगू?
नाही, नाही, नाही.
माझी तळमळ आहे, माझी कळकळ आहे की समाजाला हे कधी मिळेल आणि प्रत्येक लोकाला हे गौतम बुद्ध भेटल्यानंतर कशी सुख सुख कसं भेटेल आणि त्याचा खरा मार्गदर्शक त्यांना कसा मिळेल याची मला जास्त कळकळ आहे. मी माझ्या कामात असल्यामुळे किंवा वय झाल्यामुळे मी जास्त फिरू शकत नाही.
गिरणी चालवतात.
पण सूरज फिरतो, सूरज सांगल तुम्हाला.
<laughs> तुमच्यामुळेच आम्हाला पण शिक्षण मिळालं.
सूरज सांगतो सूरज हा सांगतो हे योग्यच आहे. लवकरात लवकर तुम्ही बुद्धाचा मार्ग धरावा.
सगळ्याच ह्यानी आपला.
अशी माझी कळकळीची विनंती आहे. हा, एवढं बोलून मी माझे विचार तुमच्या चरणीच अर्पण करतो.
वा वा. वा वा वा.
हा, बस.
छान.
जय भीम.
छान. जय भीम.
जय शिवराय.
जय शिवराय. वा वा वा.
तथागत, जय तथागत.
छान. छान छान. बघा कसं काय वाटले, झाली आमची चर्चा. तर सांगायचं तात्पर्य, ज्या गावाला गेलो, कुठं प्रबोधन करतोय, कुठं काय करतोय, कुणाची मुलाखत झाली आणि मी माझ्या गावी मी जे आहे की माझे काय म्हणतात की मला बोलता येत नाही, माझी जी परिस्थिती जी रिलीस आहे ते मी दाखवतोय सोशल मीडियावर, माझ्या यूट्यूबवर. तर माझे यूट्यूब बघत राहा. माझे असे आलतू फालतू व्हिडिओ नसतात. जिथं प्रबोधन केलं, जिथं काय केलं ते असतं. तर बघा, हा समजलं पाहिजे आजचं कलयुग का आहे, आज माणसाचं जीवन काय, आज जसं जसं दिवस जातात तसं बदलत चाललंय सगळ्या गोष्टी, काळ ही बदलत चालला. तर बघत चला. आणि कसं आहे, आपल्याला नको त्या गोष्टी ऐकू वाटतात, पाहतात आणि ते मग भारताची संस्कृती म्हणून तर टिकून राहत नाही ना. पहिलं भारत होता, संत होते, बुद्ध होते, अनेक विचारिक माणसं होऊन गेले. त्यांनी विचार या जगामध्ये टिकवून, या भारतामध्ये टिकवून ठेवले आणि त्या संस्काराप्रमाणे चालतात. पण आज पुढची संस्कृती खूप बिघडत चाललेली आहे. आज बघा, सोशल मीडिया, यूट्यूब असेल, इंस्टा असेल, फेसबुक असेल, आज नको त्या गोष्टी पाहतो, पटापटा व्हायरल होतात आणि आपल्या लेकराबाळाला आपण जे पाहतो तेच मोबाईलमध्ये जातं, तेच लेकरं पाहतात आणि लेकरामध्ये परिवर्तन तेच होतं आहे. मग मला सांगा, देश पुढं चालला का मागं?
आता हे तुम्हाला बोलताना हे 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 काय बोलतोय काय नाही, यच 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 असं का बोलतोय काय नाही, येड आहे का म्हणा, ठीक आहे, मला येडं म्हणा, काय हरकत नाही. पण येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये ह्याचा परिणाम जाणून येणार, पुढे संस्कार राहणार नाही लेकराबाळांना. आपल्याला जशी गुण तशी लेकरांना, जशी खान तशी माती. आणि मित्र असो, आईबाप असो, नातेवाईक असो, आपण लेकरांना संस्कार द्या, चांगले विचार द्या. हं? तर ह्याचा परिणाम पुन्हा जाणवेल. म्हणून कारण यूट्यूब हा इष्टा आपण आपल्या त्यांच्याकडे काय गलत नाही, आपल्याकडे आहे. आपण जे पाहतो ते पाहतात. कारण ते काय जसं आपल्या व्हिडिओ पडेल जसं पाहचाल, आपण पाहत राहिलं तर ते पुढे जाईल, नाही पाहिलं तर काय मग दुसरे पाहणार नाही. हं? असं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये असं आहे, आपल्या आवडीवर असतात, आवडीनिवडी असतात. हं? असं मला काही नाही हरकत. तर ऐकत चला. आणि हे बघा कुत्रं कसं बघा रे, ये ये <laughs> गेलं तो का तिकडं, का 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 पळालं बघा मला बघून. <laughs> काय सांग, त्याला ये म्हणलं तरी गेलं असं. तर बघा कसं काय लोकेशन वाटलं, तर खूप परिसर चांगला आहे. तर आहे मी प्रबोधन करतोय गावगाव, तर आता इथून व्हिडिओ येईल एखादा, हं बघत राहा. काही जर आमचं चुकलं हुकलं असेल तर माझ्या यूट्यूब फॅमिली असतील, मला जवळचे पाहत असतील, मला बाहेरले पाहत असतील, जवळ पाहत माझ्यावर जळणारे असतील, नाव ठेवणारे असतील, तर सर्वांना आम्ही बोलतोय, आनंदानं राहतोय. काय आहे, मेलं तर गेलं सगळं. हं कुणाच्या कुणावर राग राग करायचं, कुणाला कुणाला हे करायचं. तर बघत राहा व्हिडिओ, आनंद घेत चला. हा क्षण पुन्हा नाही, हा बुद्धाची शिकवण आहे, बरोबर आहे का नाही? हं? तर चला, <laughs> जय शिवराय, जय भीम, जय संविधान, हाय बाय, चला.